वेगवेगळ्या भाज्या ज्या ज्या तुम्हाला आवडतात, बीट, अशा वेगवेगळ्या तुम्ही त्यात भाज्या किसून घालू शकता, कट करून घालू शकता आणि मस्तपैकी मीठ, हळद, हिंग टाकून छानपैकी त्याचा एक चिला बनवू शकता. म्हणजे काय, तर धिरडं, धिरडं आपण मराठीत त्याला धिरडं बोलतो आणि हिंदीमध्ये त्याला चिला बोलतात. तर तुम्ही तो छान असा चिला, डोसा, जसं काही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बनवू शकता आणि मस्त तो गरम गरम दह्यासोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. मी तेच करायची. मी मस्तपैकी कधी कधी बेसन पिठाचा पोळा करायची, कधी कधी मुगाच्या डाळीचा चिला करायची, कधी कधी मिक्स डाळीचा चिला करायची आणि तो माझा ब्रेकफास्ट असायचा. मी काय करायचे, ब्रेकफास्टच्या आधी एक ग्लास पाणी प्यायचे आणि मग माझा तो बनलेला मस्तपैकी गरम गरम ब्रेकफास्ट खायचे. कारण की कसं आहे, आपण diet करतो ना, आता असं उपाशी राहायचं नसतं, मस्तपैकी खायचं. कारण आपण उपाशी राहिल्याने सुद्धा आपल्या कॅलरीज वाढतात, हे बऱ्याच जणांना माहित नसतं. मग मी मस्तपैकी तो माझा बेसनचा चिला मी माझे मिस्टर मस्तपैकी आम्ही तो एन्जॉय करायचो, खायचो आणि छान लागतो तो. अगदी तुम्ही करून बघा, पौष्टिक एकदम. चिला खाल्ल्यानंतर मग तुम्ही